नमस्कार, D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL तुम्ही पाहू शकता. आज आपल्यासोबत आमदार फारुख शाह या ठिकाणी वडजाई रोड या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. अनेक प्रश्न देखील या जनतेमध्ये संक्रमण झाले. सर, आज तुम्ही या ठिकाणी कुठल्या आंदोलन मतलब कुठल्या कामाचे उद्घाटन करताय?
हायवे पुलापासून ते बाभूळवाडी, वडजई, सौंदाणे ह्या रस्त्याच्या रुंदीकरण आणि डांबरीकरण कामाच्या 3 कोटी रुपये खर्च करून आम्ही त्या काम करतोय. त्याचं उद्घाटन आज माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे.
सर, आपण गेल्या अनेक दिवसापासून धुळे जिल्ह्यामध्ये अनेक कामं राबवत आहेत. नाले असतील, गटारी असतील, संपूर्ण कामं राबवले आहेत. परंतु महानगरपालिकेमध्ये निधी येण्यासाठी व महानगरपालिकेचं महसूल मिळण्यासाठी असं कुठलंही काम तुम्ही केले नाही, असं देखील जनतेमध्ये आहे. तर महानगरपालिकेला जर 3000 कोटीपेक्षा जास्त कामं तुमचे या ठिकाणी झाले धुळे जिल्ह्यामध्ये, तरी देखील महसूल कुठल्या पद्धतीने येईल, हे देखील आपण असे कुठली हे आहे का पुढे?
म्हणजे तुमचं म्हणणं काय, तुम्ही जे आपण जे घरपट्टी कमी केली त्याला तुमचा विरोध आहे का, असं काही तुमच्या मनात आहे का?
नाही सर, जे तुम्ही कोट्यवधी रुपयाचे कामं आणले त्या कामाच्या माध्यमातून ठीक आहे, सामान्य जनतेसाठी ते काम आहेत, परंतु महानगरपालिकेला वसुली करण्यासाठी वसुली जे महसूल भेटणार आहे ते कुठलं भेटणार आहे? जे आज जो रोडावर जो पैसा लागतोय हा सर्वसामान्य जनतेच्या खिशातूनच गेलेला पैसा आहे. पण आता हा पैसा वसूल करण्यासाठी असं काही आहे का महानगरपालिकेला? तसं तुम्ही काय प्रोत्साहन करता का?
तर <clears throat> तुम्हाला पूर्णपणे माहिती देतो. मी जे काही निधी आणतो, पहिले तर जे PWDच्या ह्या जे विभागातून मी निधी आणतो त्यात महानगरपालिकेचा कुठलाही 1 रुपयाचा खर्च येत नाही, पूर्ण पैसे सरकार खर्च करतो. दुसरा की जी मी महानगरपालिकेमार्फत जे कामं करतो, आपल्याला त्याची पूर्णपणे माहिती देऊ इच्छितो की पूर्वी जे निधी येत होता ते 75 आणि 25, म्हणजे 75% शासन देत होता आणि 25% निधी मनपाला द्यावी लागत होती. परंतु मी मुख्यमंत्री महोदयांना सांगून मी जेवढा निधी आणलेला आहे महानगरपालिकेत ते पूर्ण 100% म्हणजे महानगरपालिकेला 5-25% तर काय 25 रुपये सुद्धा टाकण्याची आवश्यकता नाही. दुसरा, हे महसूल वाढवण्यासाठी मी अनेक वेळा त्यांना बोलावून आणि त्यांचे जे वसुली अधीक्षक आहे, आयुक्त, उपायुक्त या सगळ्यांना बोलावून यांना सूचना दिल्या होत्या की तुम्ही हे 30 पट 40 पट कर वाढ न करता जेवढे जे नवीन बांधकाम झालेले आहे त्यांचा सर्वे करा आणि त्यांना अजून आतापर्यंत घरपट्टी लागलेली नाही त्याला घरपट्टी लागू करा, तर तुम्हाला ह्यापेक्षा दुप्पट उत्पन्न होईल. परंतु ज्या गोरगरिबांवर तुम्ही अन्याय करताय ते मी अजिबात सहन करणार नाही.
सर, जी आता मुख्यमंत्र्यांनी जी योजना आणली आहे लाडकी बहीण, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया? कारण शाळेचं आता वातावरण आहे, शिक्षणाचं टाइम असून देखील आज त्या मुलांना वंचित राहावं लागतं. आधार जो सेंटर असेल, मामलेदार कचेरी असेल, आज या ठिकाणी अनेक ठिकाणी महिलांची मोठी झुंबड उडाली आहे, त्यावर आपली काय प्रतिक्रिया असेल?
ह्याच्यावर हे बघा, विद्यार्थ्यांचं नुकसान होतो आहे किंवा काय होतंय ह्याच्यावर सरकारला काही घेणं देणं नाही. सरकारला फक्त आपला ॲडव्हर्टाइजमेंट करायचं आहे. आपण बघितलं असेल या लोकसभेत ज्या आपला NDA ला जे नुकसान झालेलं आहे आणि त्यांना आता त्यांचे पाय घसरू लागलेले आहे, म्हणून ते आता नाविलाज हे लाडकी बहीण योजना त्यांनी सुरू केलेली आहे आणि ही योजना जास्तीत जास्त 3 महिने चालेल.
तुम्ही बघू शकता, आमदार फारुख शाह यांनी धुळे जनतेचे प्रश्नाचे उत्तर दिले. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास पूर्ण चॅनल. जय हिंद, जय.